काय करते मम्मी? हो का? हो का? लय हसायला येतंय. तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या सततच्या सुखदुःखांमुळे आपल्याला त्यामधून ब्रेक घ्यावा लागतो युट्यूबमधून सारखा सारखा. हो ग. हे बघा मोनिकाने किती मस्त हे असं तयार केलंय. तोंडातून मासा फिरवूया आपण तुझ्या. एक मे महिन्यामध्ये झाला, त्यानंतर मग ऑगस्टमध्ये डायरेक्ट मम्मीला ब्रेस्ट कॅन्सर असल्याचं समजलं सेकंड स्टेजचा. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक स्वागत करतो तुमचं आपल्या सगळ्यांच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण आपला लास्ट व्हिडिओ टाकला होता मे महिन्यामध्ये. तर आता डायरेक्ट ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबर महिना हा, तर आता ऑक्टोबरमध्ये आपला दुसरा व्हिडिओ टाकतोय. तर आज आपल्या अद्विकला होत आहेत 5 महिने कंप्लीट होत आहेत, 6वा महिना आजपासून लागतोय. तर त्यासाठी मग आता डेकोरेशन करायचं आपल्याला. तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या सततच्या सुखदुःखांमुळे आपल्याला त्यामधून ब्रेक घ्यावा लागतो युट्यूबमधून सारखा सारखा. तर आता अद्विक मे महिन्यामध्ये झाला, त्यानंतर मग ऑगस्टमध्ये डायरेक्ट मम्मीला ब्रेस्ट कॅन्सर असल्याचं समजलं सेकंड स्टेजचा. तर तो पण आता कव्हर झाला आहे. तर चला तर मग आज करायचं आपलं सेलिब्रेशन. पिल्लू, से हाय टू एव्हरीवन. हे बघा, हे आमचं गोंडूचं बाळ. तर आता ह्याला आज 5 महिने पूर्ण होत आहेत. आई
त्याला पहिलं डायपर.
अद्विक, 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 हो हो, लाडू लाडू कुठे आहे?
इथूनच करत इथूनच करत आहे का?
हो कर ना. आज आमच्या अद्विकला 6वा महिना लागला आहे, तर त्यासाठी आता त्याची मम्मी डेकोरेशन करते, काय ना काय तर युनिक आयडिया. लास्ट व्हिडिओ मंडळी मी टाकला होता अद्विक हॉस्पिटलमध्ये असताना जन्मला होता तेव्हाचा, मे महिन्यातला. आणि आता डायरेक्ट आपली री एंट्री होते. आई
त्याला पहिलं डायपर घाला.
जा चला. ते बघ जा पहिलं जा.
चला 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 चला, मम्मी डेकोरेशन करते तुझ्यासाठी, डेकोरेशन करते मम्मी. मग हो ग.
त्याच्या हातात.
बापरे, हिरो. अगं. सहावा महिना लागला. आता दादू सांगते खेळायला ये म्हणा.
<laughs>
आलं तर जेवण झाले तिकडे झोपतोय. मग आज जातो दुपारी.
आतू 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 बरोबर बोल.
कोण आहे?
आता सगळं खेळायला या, जाते रोज खेळायला.
आतूला म्हणा, आतूला म्हणा दांड्या धर तर, आतूला म्हणा दांडी धर.
फोटो पाठव फोटो.
आगा पिल्लो.
आज त्याला सहावा लागला, सहावा लागला आज 7 तारखेला त्याला हे केले. बारसं पाहिजे त्यांना. मग आईने खाल्ल्या पिल्ल्या तर मुलांना बारसे.
हो ग. हे बघा मोनिकाने किती मस्त हे असं तयार केलंय.
फोटो पण काढा पटापट.
हा बोला. हो हो, तुम्ही
एकदम असं मस्त.
त्याचं डेकोरेशन करत होती, 5 महिन्याचा झाला ना.
हो.
हा. हो झालं झालं. हा चालेल.
छान छान केलंय, चांगलं केलंय हे सगळं ठेवा.
तर मंडळी आता आमचं जेवण बिवण झालं आणि हे बघा आमचा साहेब कसा आरामात बसलाय. हे पिल्लू, दुपारची झोपायची वेळ झाली आणि आता यांना मस्ती सुचते. हम्म? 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 हे पिल्लू अद्विक काय करते मम्मी? हो का? हो का? लय हसायला येत आहे. हो का? झिंगा झिंगा.
मारते मला.
हा हा. हो ग. तर मंडळी अद्विकला घेऊन झोपायचा ट्राय करत होतो, पण आपल्याला पिल्लूला काय झोप लागत नाही आता. हो झोप नाही लागत, नाही लागत पप्पा. जसे पोरं मोठमोठे होतात तसेच पोरांच्या मस्ती वाढत जाते.
काय पप्पा पप्पा हो हो हो. लाडू कुठे आहे पप्पाच्या? लाडू ओ ग ओ ग. त्याला मोबाईल पाहिजे आता. ओ ग नको नको नाही नाही मोबाईल नाही. हो हो हो. तर गाईज आपल्याला गेले 2-3 महिने आहेत ते अत्यंत कष्टाचे गेलेत. आता 5व्या महिन्यात आपण सेलिब्रेशन केलं आपल्या अद्विकचं, 5 महिने कंप्लीट झाल्याचं. चौथ्या महिन्याचं आपल्याला करता आलं नाही काही, कारण की चौथ्या महिन्यामध्ये मम्मी आपली होती ॲडमिट हॉस्पिटलमध्ये, सर्जरी होती मम्मीची ब्रेस्ट कॅन्सरची, तर त्याच्यामुळे काय करता आलं नाही. आणि मंडळी अजून एक गोष्ट, आपल्या चॅनलचं नाव आपण आता चेंज करणार आहे. monika pratik vlog आता आपण अद्विक लाईफस्टाईल असं आपल्या चॅनलचं नाव ठेवणार आहे. ओ पिल्लू काय हे बघा इकडे काय, हो ग हो ग हो ग हो ग हो ग. तर I hope so तुम्हाला हा व्हिडिओ आपला आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तर चला तर मग पुन्हा भेटूया आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. हो ग. तोंडातून मासा फिरवूया आपण.